हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर उद्या नाश्त्याचा बेत आहे इडलीचा. तर इडली ही सुपर सॉफ्ट आणि छान अशी होण्यासाठी त्याचं योग्य प्रमाण महत्त्वाचं असतं. तर आपण इडली बनवतो तर ती करण्याची पद्धत म्हणजे पीठ आंबवण्याची पद्धत ही जर व्यवस्थित असेल तर तुमची इडली छान मऊसर होणार आहे. कारण की जर इडली आपण नेहमी बनवतो कधीतरी कडक होते, खूप अशी घट्ट होते. तर इडली इडलीला असं छान जाळा यायला हव्यात, त्याशी अशी मऊ लुसलुशीत व्हायला हवी. तर त्याचं मेन कारण म्हणजे काय असतं, तुम्ही तांदळाचं डाळीचं प्रमाण कसं घेता त्याच्यावर आपली इडली अवलंबून असते आणि आंबवलं कसं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये टाकलेल्याच आहेत, म्हणजे दाखवलेल्याच आहेत तुम्हाला. त्याचबरोबर इडली म्हटलं की सांबार पण आलाच, कारण की इडली ही नुसतं चटणीबरोबर खायला फारशी काय एवढी चांगली लागत नाही, पण सोपी अशी सांबाराची रेसिपी, झटकन होणारी अशी सांबाराची रेसिपी, पण चवीचं कॉम्प्रोमाइज नाही, चवीला ती जबरदस्तच असणार आहे. असा हा सांबार आणि इडली कशी करायची ते पाहण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर सर्वात प्रथम आपण इडली करण्यासाठी आपल्या तांदळाचं प्रमाण बघूया. तर इथे मी दोन कप उकडा तांदूळ घेते आहे. तर इडली बनवण्यासाठी किंवा डोसे बनवण्यासाठी उकड्या तांदळाचा वापर करायचा आहे. तर दोन कप उकडे तांदूळ घेतलेले आहेत, त्याचबरोबर दोन कप कच्चे तांदूळ घेतलेले आहेत. अर्थात आपण जे भाकरीसाठी तांदूळ वापरतो, पटणीचे तांदूळ असे आपण जर वाण्याला सांगितलं तर तो आपल्याला देतो. तर हे कच्चे तांदूळ म्हणून आपण दुकानदाराला बोललो तर तेही आपल्याला दिले जातील. तर ते सुद्धा आपण दोन कप घ्यायचे आहेत. उकडा तांदूळ दोन कप आणि कच्चे तांदूळ म्हणजेच पटणीचे तांदूळ दोन कप असं प्रमाण मी तांदळाचं घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्या सेम वाटीने मी एक कप उडदाची डाळ घेतलेली आहे. तर असं आपलं हे प्रमाण आपण वापरलेलं आहे. तर डोस्यासाठी पण तुम्ही हेच प्रमाण वापरू शकता आणि इडलीसाठी तर हेच प्रमाण वापरायचं आहे. तर इथे हे सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पहिलं सो व्यवस्थित साफ केलं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. आता हे सर्व काही आपण कमीत कमी चार ते पाच तासासाठी तरी भिजत ठेवणार आहोत. तर तांदळामध्ये आणि डाळीमध्ये मी वेगवेगळे हे दोन्ही पदार्थ ठेवलेले आहेत, वस्तू ठेवलेल्या आहेत आणि दोघांमध्ये पाणी घालून आता हे अगदी आपल्याला चार ते पाच तास तरी भिजत ठेवायचे आहेत. ते छान भिजायला हवेत, कारण की ते वाटताना मग सुंदररित्या वाटले जातील. तर इथे आपलं तांदूळ आणि डाळ छान भिजलेली आहे. आता आपण त्याला वाटून घेऊया. तर सुरुवातीला मी काय करते, डाळीमधलं जे पाणी आहे ते काढून टाकते आणि निव्वळ डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. आता डाळ वाटताना मी इथे फ्रीजमधलं पाणी वापरत आहे, कारण की डाळ वाटताना मिक्सर खराब होतो, चिकटली जाते डाळ, त्याच्यामुळे फार त्रास होतो ती वाटताना. त्यामुळे थंड असं पाणी घालायचं आहे आणि डाळ वाटून घ्यायची. आता डाळ वाटतानासुद्धा लक्षात घ्यायचं आहे की खूप जास्त पाणी नाही वापरायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि डाळ अशी मस्त अशी मऊसर वाटून घ्यायची आहे. बघा, मस्त अशी मी बारीक मऊ वाटून घेतलेली आहे डाळ.
अगदी ह्याच प्रमाणात डाळ वाटायची आहे आणि मिक्सरमध्ये तुम्ही थंड पाणी घातला तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही डाळ वाटताना. तर इथे माझी डाळ वाटून झालेली आहे. आता आपण तांदूळ वाटून घेऊया. तर थोडे थोडे घेऊन मी तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे आणि तांदूळ वाटताना ते जे भिजवलेलं ता पाणी आहे तांदळाचं तेच मी इथे वापरलेलं आहे. तर तांदळातसुद्धा आपण जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण की इडली करताना आपलं जे बॅटर आहे ते खूप जास्त लिक्विडी असायला नको आहे. डोसाला एक परत चालून जातं, पण इडलीला ते घट्ट हवे, त्यामुळे डाळ आणि तांदूळ वाटताना पाणी थोडं थोडंच घालायचं आहे. आणि माझी इथे तांदूळही वाटून झालेले आहेत बघा, पण तांदूळ मी थोडेसे हलकेसे असे दरदरे ठेवलेले आहेत, खूप जास्त अशी फाईन पेस्ट नाही केलेली आहे, तर हलके असे दाणे त्याच्यामध्ये तांदळाचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे. तर इथे माझा ता डाळ आणि तांदूळ दोन्हीही वाटून झालेले आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे दोन्हीही मिश्रण घेतलेले आहेत. तर बघा थोडंसं घट्ट आहे, खूप जास्त घट्ट आहे, त्यामुळे अगदी अर्धा कप पाणी मी घालून हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेते. छान घोटून घ्यायचं आहे. मिक्सर जेव्हा आपण जेव्हा हे वाटण वाटतो किंवा हे जे मिश्रण वाटून घेतो तेव्हा ते एका ज्या भांड्यामध्ये आपण घेतो त्या भांड्यामध्ये ते मिश्रण घेतल्यानंतर अगदी पाच मिनटं तरी आपल्याला छान असं एकसारखं त्याला ढवळून घ्यायचं आहे. आणि त्याच वेळेला मी तिथे मीठही घालून घेतलेलं आहे. आत्ता नाही घातलं, नंतर करताना घातलं तरी चालेल. आता मीठ घालून झाल्यानंतरसुद्धा मी छान त्याला ढवळून घेतलं, मस्त असं पाच मिनटं तरी मी त्याला छान ढवळलं. आणि एक स्कार्फ घेतलेला आहे, शॉल घ्यायची आहे आणि शॉलमध्ये हे छान असं झाकून घ्यायचं आहे आणि ते रात्रभर आंबवण्यासाठी आपल्याला हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे. रात्रीचंच पीठ दळून ठेवायचं आणि रात्रभर छान त्याला मुरू द्यायचं आहे, भिजू द्यायचं आहे आणि आंबू द्यायचं आहे. बघा मस्त असं माझं मिश्रण आंबलेलं आहे, फुललेलं आहे. मी सकाळी पा दहा दहाच्या दरम्यान काहीतरी हे मिश्रण बाहेर काढलं आणि बघाल तुम्ही इतकं मस्त असं हे फुललं गेलं आहे, म्हणजेच आपलं हे जे पीठ आहे ते छान आंबलं गेलेलं आहे. तर आता आपलं इडलीचं मिश्रण तयार आहे. आता आपण सांबाराकडे वळूया. तर त्यासाठी मी इथे पिवळा भोपळा घेतलेला आहे, दोनशे ग्राम पिवळा भोपळा घेतलेला आहे. वरचं बाजू काढून घेतली, पाठीमागचं कडक बाजू काढून घेतली आणि छान असे छोटे छोटे तुकडे मी भोपळ्याचे करून घेते आहे. पिवळा भोपळा वापरायचा, खूप छान लागतो सांबाराबरोबर. आणि दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत मी, त्यांना मी अशा पद्धतीने चिरा लावून घेते आहे. छान लालसर टोमॅटो घ्यायचे आहेत. खूप इझी सांबार आहे, खूप जास्त काही लागत नाही आणि चवीला तर खरंच खूप छान होतो. आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे, दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, त्याच्यासाठी एक मोठा कांदा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि शेंगा आपल्या ज्या शेवगाच्या आहेत त्या मी सोलून घेतलेल्या आहेत. आता सर्व भाज्या छान धुवून घेतल्या आणि गरम करण्यासाठी म्हणजेच बॉईल करण्यासाठी मी भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे. सात ते आठ मिनटं छान मी सर्व काही वस्तू बॉईल करून घेतलेल्या आहेत. टोमॅटोची वरची साल निघाली, आपला भोपळाही छान शिजला गेलेला आहे. नाईंटी पर्सेंट आपल्या भाज्या इथं शिजलेल्या आहेत. आता एका भांड्यामध्ये मी टोमॅटो आणि जो कांदा आणि मिरची होती ती फक्त बाजूला करून घेतलेली आहे आणि आपले भाज्या आहेत त्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि हे भाज्यांचं पाणीही आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे तेही सुद्धा टाकू द्यायचं नाही आहे. तर टोमॅटोच्या वरची साल काढून घेते आणि टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची छान मिक्सरला पेस्ट करून घेते. तर आपल्या इकडे आपण पेस्ट करून घेऊया, तोपर्यंत आपण आपली इडली स्टीमर्समध्ये घालून घेऊया. तर स्टीमर इडलीच्या भांड्याला मी खाली तेल लावून घेतलं आणि वरून इडलीचं मिश्रण घालून घेतलं. आणि अशा पद्धतीने जसे आपण इडली स्टीमर करतो, स्टीम करतो इडलीच्या भांड्यामध्ये, खाली एक ग्लास भरून पाणी घातलं, पाणी छान उकळलेलं आहे, वाफ यायला लागलेली आहे आणि एक एक करून मी इडलीचं भांडं त्या भांड्यात घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित झाकण लावून आपल्याला छान अशी इडली साधारण एक सात ते आठ मिनटंपर्यंतच वाफ द्यायची आहे, त्याच्यावर वाफ नाही द्यायची, नाहीतर इडली कडक होऊन जाते. तर इडली आपण स्टीमरमध्ये घालून घेतली आहे स्टीम करण्यासाठी. तर आपण चटणीही करून घेऊया. तर इथे मी अर्धा नारळ घेतलेला आहे, दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दोन चमचे डाळ घेतलेली आहे, फुटाण्याची डाळ आहे ती घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, तीन हिरव्या मिरच्या आणि चार लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि थोडंसं लिंबू असं आपलं हे चटणीचं सामग्री आपण मिक्सरमध्ये घालून घेतलेली आहे. चवीला थोडीशी साखरही घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून अशी मस्त अशी आपली चटणी बारीक फाईन वाटून घ्यायची आहे. जबरदस्त चटणी होते, तर तिलाही फार वेळ लागत नाही, फटाफट होऊन जाते. तर इथे सात ते आठ मिनटं झालेले आहे, आपल्या इडलीला स्टीम देऊ आणि बघा मस्त अशी ही आपली इडली तयार झालेली आहे. टूथपिक घालून बघायचं आहे, बघा काही मिश्रण चिटकलेलं नाही आहे, म्हणजे आपली इडली मस्त अशी स्टीम झालेली आहे. आता आपला सांबार राहिला आहे, तो सांबार करण्यासाठी मी काय केलेलं आहे, एक छान ट्रिक सांगते तुम्हाला. दोन चमचे बेसन मी एका भांड्यामध्ये मंद गॅसवर छान बेसन भाजून घेते, म्हणजे ते सांबारामध्ये कच्चं लागणार नाही म्हणून ते सुरुवातीला भाजून घ्यायचं. आणि सांबाराला फोडणी घालण्यासाठी मी दोन ते तीन मोठे चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालं, मोहरी घातली एक चमचा, हिंग घातलं, चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातली, त्याचबरोबर दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत. मस्त अशी ही फोडणी आपली तेलामध्ये परतून घ्यायची आणि जे आपण टोमॅटोचं पेस्ट बनवलेली आहे, टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची, ती पेस्ट आपण ह्या तेलामध्ये घालून घ्यायचं. पाणी सुकेपर्यंत, म्हणजे जे वाटणामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सुकेपर्यंत छान वाटण आपण तेलामध्ये परतून घेतलं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलं आणि जे बेसन आपण भाजून घेतलं होतं बाजूला ते सुद्धा ह्यात घालून घेतले. आता इकडे तुम्ही काय करू शकता, ह्या बेसनामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची थोडीशी पेस्ट करून मग तुम्ही घालू शकता, ते जरा सोपं पडेल. आणि डायरेक्ट घातलं तर थोडंसं मिक्स मिक्स म्हणजे मिक्स करण्यासाठी थोडासा वेळ जाईल, त्यामुळे थोडंसं पाण्यातच बेसन मिक्स करून ते घातलं तर उत्तमच. त्यानंतर मी दोन चमचे छान मिरची पावडर घातली, आपली कलर कलरची काश्मीरी मिरची पावडर होती ती. दोन चमचे एव्हरेस्टचा सांबार मसाला घातला. छान व्यवस्थित मिक मिक्सर मिक्स करून घेतलं, मसाला छान परतून घेतला आणि आपल्या ज्या बॉईल केलेल्या भाज्या होत्या ऐंशी ते नव्वद पर्सेंट मी भाजी बॉईल करून घेतली होती, थोडीशी कच्ची ठेवली होती कारण की उरलेली भाजी सांबारामध्ये उकळताना ती शिजून जाईल. आणि भाज्या छान मिक्स झाल्यानंतर आपलं जे भाज्यांचं पाणी होतं, आपण जे बॉईल केलं होतं भाज्या त्याच्यामध्ये ते पाणी ह्यामध्ये घालून घेतलं आणि जेवढा सांबार आपल्याला पातळ हवा आहे, घट्ट हवा आहे त्यानुसार आपल्याला पाण्याचं प्रमाण घालायचं आहे. बघा मस्त असं आपला सांबाराला रंगही आलेला आहे. मीठ घालून अगोदरच मीठ घातलेलं होतं त्याच्यामुळे सांबाराला छान उकळ काढायची आणि गरमागरम सांबार तयार झालेला आहे. बघितलं किती सोपी रेसिपी आहे, फार वेळ लागत नाही आहे सांबार बनवायला आणि चवीला तर मी गॅरंटी सांगते की इतकं छान हे सांबार होतं. आणि इडलीसुद्धा बघा आपली किती पटकन निघालेली आहे, खूप सुंदर अशी आपली इडली झालेली आहे. व्यवस्थित त्या फुलल्या गेल्या आहेत, रंगही छान आलेला आहे. बघा किती छान जाळ्या आल्यात आतमध्ये आणि इतकी सॉफ्ट झालेली आहे आपली इडली. हेच प्रमाण तुम्ही वापरा, तांदूळसुद्धा हेच वापरा, तुमची इडली कधीच चुकणार नाही. तर आपली इडली तयार आहे, सांबार तयार आहे आणि आपली चटणीसुद्धा इथे तयार आहे. चटणीलाही आपण एक फोडणी घालून घेऊया. बघा चटणीसुद्धा आपली आहे तयार. तर चटणीला एक फोडणी घालू घालूया. दोन चमचे तेल घातलेलं आहे, तेलमध्ये एक चमचा मोहरी, त्याचबरोबर थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. खूप पटकन अशी ही रेसिपी होणार आहे. चिमूटभर हिंग घातलं आहे, कढीपत्ता आणि कडक अशी आपली चटणीची ही फोडणी इथं तयार आहे. आणि हा आपला इडलीचा संपूर्ण बेत इथं तयार झालेला आहे. सांबारालाही फार वेळ लागत नाही, अशा पद्धतीचे सांबार करून बघा. आणि इडलीसाठी जर तुमची इडली कधी फसत असेल तर हे प्रमाण वापरा आणि ही इडली बनवा, नक्की तुमची इडली छानच बनणार आहे. सॉफ्ट, जाळीदार, लुसलुशीत आणि सांबाराची चव तर अप्रतिम आहे आणि इझीसुद्धा आहे. तर आपलं हे जबरदस्त इडली सांबार तयार आहे विथ चटणी. गरमागरम सर्व करा. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर Madhuri's Food Kattaला फॉलो करा. Thank you.